सहकारीखर जीाधवर शोकजी मुयतरावी सुल भाऊ सावर्कर पूजा ji moxal minit kapri ashok pradhan desh desh sai prasidare ratra sobre sandeep rajpore ramesh dalvi ahel document isha tapolkar kapiti jain rat pradhan thank you thing shrikasan jawaluddin andar ka devraj mande संजय जाधव अनिल कुमार जोशी समीर काजी राकेश चालके माझ्या विविध भागातून उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते सहकारी आमच्या लाख्या बहिणी सर्व तरुण मित्रांनो आणि पत्रकार मित्रांनो मधल्या काळामध्ये राज्य सरकारचा अर्थसंकल्प सादर करत असताना काही गोष्टीची भूमिका मी त्या ठिकाणी मांडली पण त्याच्या आधी मी सुरुवातीला जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम का इथं नुकत्याच झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे निष्पाप नागरिक मृत्यूमुखी पडले तो सत्तावीसचा आकडा आहे त्याच्यात आपल्या महाराष्ट्रातले सहा जण आहेत त्या सर्वांना हे बापूर्ण श्रद्धांजली आपण करतो आणि जे कृत्य शेजारच्या शत्र राष्ट्रांनी केलेला आहे हा जो हल्ला आहे तो आमच्या पर्यटकांच्यावर नाही परंतु भारतावर चालला आहे आणि त्याचा बचा घेतल्याशिवाय आपण गप्प बसायचं नाही अशा प्रकारच्या वरिष्ठ पातळीवर त्या ठिकाणी तशा प्रकारची चर्चा चालू ज्या ज्यावेळेस तुमच्या माझ्या देशावर संकट येतात त्यावेळेस देश मजबूतीनं जे प्रमुख निर्णय घेतात त्यांच्या पाठी शोभा राहतो हा आपला इतिहास आहे मागचे त्याच्यामध्ये अनेक दाखले देता येते त्याची आठवण मी माझ्या सहकारी देतो आपल्या सगळ्यात चालत्या देवळ इगपुरी छत्रपती शिवाजी महाराज आणि महाराजांच्या नंतर त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्याच्यानंतर त्यांच्या दुसरे छत्रपती म्हणून हिंदवी स्वराज्याचं संरक्षण करण्याचं काम केलं पण काल जो झाला तो संगमेश्वरच्या परिसरामध्ये झाला हा इतिहास बऱ्याच जणांना माहिती होतं पण अनेक जणांनी शावा चित्रपट पाहिल्यानंतर त्यांना याबद्दलच संपूर्ण वस्तुस्थिती समजून आली आणि त्याच्यातून आम्ही देखील पाठीमागच्याच काळामध्ये महाराजांची छत्रपती स्वाजी महाराजांचं वडवड तोळापूर या भागामध्ये त्यांचा शेवट झाला

कारण महाराजांचं एकोणीसशे ऐशीला निधन झाल्यानंतर सोळाशे ऐंशी ला सोळाशे एकोणनव्वद पर्यंत नव्वद पर्यंत त्या बाबतीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची कारकिर्द आली आणि त्या कारकिर्दीमध्ये हा आपला रासा हे आपले छत्रपती असे होऊन गेले की ते योद्धा होते शौर्य कशाला म्हणतात हे संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर विश्वाला दाखवून देण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलं आणि त्यांच्या संगमेश्वरचा शेवटचा काळ हा त्यांनी तो घालवला तिथं सरदेसाईचा वाडा तिथं ते राहत होते परंतु त्यांनी घात केल्यानंतर काय झालं त्यांनी सांगत नाही परंतु आपले लोकप्रिय आमदार शेखर निकम माझ्या प्रकारचं स्मारक करताय परंतु एक चांगल्या प्रकारच स्मृती स्थळ हे आवी पिढीला पण वर्षानुवर्ष महाराजांचा इतिहास काय होता हे मराठी हिंदी इंग्रजी मधन कळू शकेल अशा प्रकारचं आपण तिथं काही करा तर मग त्याच मी त्यांना सांगितले तर त्याची सेकंड काळजी करू नको मी एक दिवस तिथं देईन पालक मंत्रालना बोलू पी डब्ल्यू च्या अधिकार्यांना इरिगेशन च्या अधिकाऱ्यांना आर्किटेक्ट लोकांना इंजिनियर लोकांना जे कोणी त्या सगळ्याच्या बाबतीमध्ये काम करण्याचा जातो असतील अशा लोकांना बोलून तिथे तिथंही संगम आहे ती नदीमध्ये अश्या प्रकारे आपण बेस्टॉन बंदाला करू शकतो तिथही आपण कशा प्रकारे घाट करू शकतो त्या पाच मध्ये मंदिराची काही होती त्याचा जीर्णोद्धार आपण कसा करू शकतो आणि तो सगळा कॅम्पस हा जे तिथं इतिहासाच्या आठवणींना उजाळा देण्याच्या करता येतील आणि त्याच्यातून माझ्या स्थानिक भागाला पण रोजगार त्याच्यातनं निर्माण होईल तिथं आर्थिक चलन ते त्या ठिकाणी त्याच चक्र फिरे अशा प्रकारचा विचार आम्ही केला चाळीस तास आम्ही सगळ्यांनी तिथं घालवले आणि त्याच्यात्रोज बऱ्याच काही सूचना मी दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये ज्या नदीमध्ये शास्त्री नदी तिला म्हटलं जातं संगम साधवंत त्या नदीमध्ये ब्रिज कंपन करतोय आपल्या मुंबई गोवा हायवे पासून जागा बघितलं तर एक किलोमीटर अंतरावर आहे तिथं चांगला रस्ता आपण करतोय जगातले किंवा भारतातले किंवा महाराष्ट्रातले तिथं शंभूप्रेमी आल्यानंतर त्यांनाही तिथं कुठली असुविधा कामा नये आणि जी सरवेसाईची प्रॉपर्टी आहे त्याच्यामध्ये त्यांना पण कुठेतरी कुणी सरकार म्हणून आम्ही बाहेर सोडलंय अशा प्रकारची भावना त्यांच्याही मनामध्ये कामा नये अशा पद्धतीने चर्चा करून त्याच्यात आपल्या शेतकऱ्यांनी निकवांनी अतिशय महत्वाची भूमिका आजपर्यंत बजावलेली आहे आणि पुढेही या कामामध्ये सर्व प्रत्येक सर्वोपरी मदत करण्याची भूमिका आहे त्यांनी स्वीकारलेली आहे त्याबद्दल मी शेखरला मनापासून धन्यवाद देईन त्याचे मनापासून आभार पण आणि खरोखरीच अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं आम्ही रत्नागिरीमध्ये असणारे वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती पण तिथं दाखवणार आहोत तिथं वेगवेगळ्या प्रकारे साऊंड सिस्टीम असेल लाईटची वे वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था असेल सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम पद्धतीने दर्जेदार पद्धतीनं आम्ही करणार तुम्ही काळजी करू नका दिदीची पण काळजी करू नका नियोजन खाता माझ्याकडे मी नियोजन खात्याच्या मार्फतच या सगळ्याला मंजुरी देणार आहे म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ कॅबिनेटला त्याची मान्यता घेईल उद्याच्या येणाऱ्या तीस जूनच्या चार अधिवेशनामध्ये पुरवणी माध्यमामध्ये त्याला निधीची तरतूद करेल आणि तोपर्यंत ड्रॉईंग असतील प्लॅन एस्टिमेट असतील वेगवेगळे जे आर्किटेक्चर सभापन झाली आणि खरोखरीच अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं आम्ही रत्नागिरीमध्ये असणारे वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृती पण तिथं दाखवणार आहोत तिथं वेगवेगळ्या प्रकारे साऊंड सिस्टीम नसेल लाईटची वेगवेगळ्या प्रकारची व्यवस्था असेल सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम पद्धतीने दर्जेदार पद्धतीनं आम्ही करणार तुम्ही काळजी करू नका

प्लॅन दिलेले असतील त्याच्यात पक्ष एक चांगला दोन चांगला तीन चांगला चार चांगला का पाच चांगला का त्याच्यातलं वेगवेगळं काही काही जे चांगलं असेल ते घ्यायचं आणि त्याचा एक मास्टर प्लॅन करायचा अशा पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याबद्दल तुमच्याही सगळ्यांचं सहकार्य लागेल अशा प्रकारची विनंती आणि अपेक्षा मी तुमच्यासमोर त्या ठिकाणी व्यक्त करतो

हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतले गोबर मराठवाडा विदर्भ विदर्भामध्ये नागपूर अमरावती विभाग पुणे विभाग असे आठ एकंदरीत विभाग आहे त्या वेगवेगळ्या आठ विभागांना आपले रथ ते त्या त्या भागातल्या ज्या नद्या आहेत त्या भागातल्या त्या नद्यांचं जल त्या वेगवेगळ्या भागातल्या जे महापुरुष होऊन गेले जे काही आपले ठिकाणची माती असं आपण असले करणार आहोत आणि त्या सगळ्या महाराष्ट्रात सर्व विभागात हे जल आणि तिची पवित्र माती आपण मुंबईला आणणार आहोत एक मेळाजण प्रताप चौकामध्ये जाऊन प्रताप समाज तिथं अभिवादन संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी अंडा एकोणीसशे साठ ला एक मे त्यापासून पासष्ट वर्ष पूर्ण होत आहेत आणि काही महत्वाचे कार्यक्रम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतले गोकल मराठवाडा बारा, विदर्भ विदर्भामध्ये नागपूर अमरावती विभाग पुणे विभाग